लोकांचा संपर्क आणि लोकांना जे काही गोष्टी आवश्यकता होत्या विकासाच्या माध्यमातून आम्ही पोहोचण्याचं काम केलंय. आणि शेवटी सरकारने जे काही निर्णय घेतला, एक चार पाच निर्णय, लाडक्या बहिणीचा असेल, वीज बिल माफ असेल, पोलीस पाटलाची पगार, ज्या काही प्राध्यापक शिक्षकांचा दुसरा टप्पा असेल, ग्रा सरपंचाचा पगार, अंगणवाडीच्या ताईचा, हे सगळे मिळून थोडंसं एक आनंदी वातावरण निर्माण. मतदारसंघाचा बॅकलॉग खूप होता, म्हणजे मोठमोठे कामं केले आपण, रोडचे कामं आज इथून वाढवण्यापासून संजीव भाऊच्या मतदारसंघात, इकडे आमच्या सांगवीपासून हॅममधून जो तीनशे अकरा कोटीचा रस्ता आहे, सी एम जसवामधून केले, पी एम जसवामधून केले, मोठमोठे ऑफिसेस कमी होते. आपल्या इथं आपल्याकडे साठ कोटीचा आता वसतिगृह मंजूर केले, अहमदपूरला सगळे ऑफिसेस केले, आपल्याकडे चाकूरमध्ये देखील त्याच पद्धतीने ट्रॉमा केअर सेंटर, ग्रामीण रुग्णालय, आवश्यक ज्या गोष्टी होत्या हे पूर्ण तिजोरीतून पैसे आणलेला अडीच हजार कोटीचा फक्त हा हिशोब आहे. तुम्ही म्हणताल की ट्रान्सफॉर्मर एम एस सी बीने बसविले, बिल्डिंगचं काढले, ते नाही, हे फक्त तिजोरीतून डायरेक्ट पैसे आलेलाच हिशोब आहे. मतदारसंघाला मला एक आर्थिक आर्थिक क्रांती घडवायची आहे. सत्तर किलोमीटर आम्ही पाण्याचा प्रोग्राम केला आहे, त्याला परवानगी भेटली आहे. पन्नास दशलक्ष घनमीटर पाणी मिळाले आपल्याला परवानगी, आणि ते पाणी येऊन बागा आमच्या भागामध्ये पाईपनं पाणी येणार आहे आणि ते पाणी उन्हाळ्यामध्ये आपल्याला वापरायची परवानगी. सगळे तळे आंतेश्वर बॅरेजेस म्हणून आहे, सत्तर किलोमीटर पाणी येणार आहे.
कुठून आणणार पाणी नेमकं?
असे ह्या ही अंतिम माझं उद्दिष्ट आहे. तिथल्या तरुणाला काम लावायचे आहे, वेगवेगळी शैक्षणिक धोरण, रेल्वे न्यायचे आम्हाला, एम I D C करायची तिथली तयार. एम I D C करताना तिथले लोकांचे घर उठून किंवा मुंबईहून करण करायचं नाही आम्हाला, त्यांना विश्वासात घेऊन योग्य मोबदला देऊन पोराला काम लावून तरुणाला काम लागलं पाहिजे, महिलाला काम लागलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव काम मिळाला. या सगळ्या गोष्टीचं मिश्रण करून आम्हाला भविष्यात काम करायचं. कोण्या विरोधकाला कमी समजायचे कारण नाही. अजून दोन दिवसामध्ये मध्ये सेंटरचे जे काही लोक आहेत ते कोणीकडे उडी मारतात त्याच्यावर संपत आहे. आज बॅलन्सच असतंय ना.
मग आज परिस्थिती काय आहे?
परिस्थिती चांगली आहे, उत्तम आहे परिस्थिती.
हा.
हा
आमच्या माध्यमातून आपण काय आव्हान करू इच्छिता?
हा काही नाही, लोकांनी आज काही जे ऐकतोय आम्ही की ती चांगली गोष्ट नाही. विकासाच्या मुद्द्यावरच राजकारण झालं पाहिजे, समाजाने डोळे उघडे ठेवूनच काम केलं पाहिजे. मतदारसंघाला दूर जगा दृष्टिकोनाकडे आहे, विकासाचा दृष्टिकोन कोणाकडे आहे आणि काम एखादी कमी हो जा पण सगळ्याला घेऊन चालणारा नेतृत्व कोण असावं, त्या अशा प्रकारचा लोकांना बघून त्यांना आमदार करा.